लय ताप.
मग सध्या किती आता म्हशी?
सध्या आहे तर सहा सात होत्या, एक का काल इकला इथली
हं. बरं, आता ह्याच्यावर दुधावरला किती आता?
ती आणला. दुधावरल्या पाच आहेत ही समध्या, ती गाभण आहे.
हां, कोणती उभारलेली?
हां,
हं, हं. सध्या किती चालू दूध?
सध्या पन्नास लिटर चालली दोन टायमाचं.
दोन टायमाचं पन्नास.
हां, पन्नास लिटर चालली दोन टायमाचं.
मग आता भाव भाव वगैरे भाव
हां, पंचावन्न साठ, पंचावन्न साठ सत्तर असंच चालतोय भाव.
असा आहे. किती वार आहे पट्टी?
पट्टी होते ती आपल्याला काय माहिती, तेवढं वडिलांनाच माहिती आहे.
वडिलाच पण शिल्लक काही अशी.
हम्म, आपण काय जात नाही त्याच्यात. शिल्लक शिल्लक उरतं एक नंबर.
बरं, चंदी पिंडीचं काय नियोजन तुमचं?
चंदी बारली सरकी, अं, दोन किलो बारली, एक किलो सरली.
बारली किती एका जनावरला?
हां, एका जनावराला.
मग तीन किलो एका टायमाला, दोन टायमाला सहा किलो.
हां, तीन किलो, सहा किलो.
आता ह्याचा खर्च किती तेवढा होता माहिती आहे का नाही?
हां, खर्च दहा रुपये किलो बारली, वीस रुपयाची ती, आणि हां पन्नास रुपये.
खर्च किती येते माहिती आहे का? हां, म्हणजे तीस रुपये आणि वीस पन्नास रुपये एका टायमाला, मग शंभर रुपये एका म्हशीला दररोजचा खर्च आहे, तीन हजार रुपये.
हां, शंभर रुपये, तीन हजार रुपये.
आणि एकूण दूध किती मिळाले? पन्नास पन्नास लिटर दूध दूध मग पन्नास साठ पन्नास साठ भाव असेल, साठ आहे
हां हां पन्नास लिटर दूध जाते एका टायमात, दोन टाइम. हां, साठ. हां, साठ आहे फिक्स. साठचं आपले पन्नास तर कधी लागत.
म्हणजे तीन हजार रुपये दररोजचे.
हां,
तर आपल्याकडे सहा म्हशी आहेत म्हणजे सहा दिवसाचा खर्च गेला, चोवीस दिवसात शिल्लक.
सहा दिवसात खर्च गेला. हां, चोवीस दिवसात.
किती जण झटता इथं?
एक ला दोघं जण, सकाळी एक घंटा, संध्याकाळी एक घंटा.
बरं, नाही किती जण पण?
हां, दोघं जण. मी तसं तर एकलाच झटतोय.
हां
अं, दूध मीच काढतो एकला, समजा मीच समजा पप्पा उगं बसून राहते बाजूवर.
हां, होय. आणि वैरणीचं काय असं?
घास गवत हाय इकडं, <clears throat> कडबा हाय.
हां, कडबा घरचा आहे.
हा, घरचा आहे.
बरं,
गुढी हाय तिकडल्या शेतात.
काय गोळी?
अं, सोयाबीनचा हाय, तुरीचा हाय.
हां,
अं, सोयाबीनचा तुरीचा हाय बस.
बरं. बरेच लोक असं म्हणणं आहे बारली दिले की जनावर खराब होते तर काहीतरी.
काही काही नाही, काही काही नाही तसलं, काही काही नाही तसलं.
हां
बारली दिलं काही नाही तसलं. आम्ही हो का आता ही दोन महिन्याची गाभण आहे, हिला काही नाही. हिला दीड महिन्याची गाभण आहे, हिला काहीच नाही फरक.
हां हां.
हाय तशी हाय ता. आणखीन ती चंदी दिली की बम राहते आता म्हशी एकदम.
बरं, हे तीन महिन्याची गाभण आहे आणि दूध किती मिळतं
ही दोन महिन्याची बघा. <clears throat> हिचा आता तीन लिटर, आपलं चार लिटर जारी आहे टायमाला, एका टायमाला आठ लिटर दूध आहे.
टायमाला? आठ लिटर दूध आहे. ही किती महिन्याची गाभण आहे?
ही दीड महिन्याची, हिला पाच लिटर दूध आहे एका टायमाला.
म्हणजे दहा लिटर ही देते.
हां, दहा लिटर.
ती समोरली
तिने बी चार साडेचार लिटर देते टायमाला, नऊ लिटर.
टायमाला म्हणजे नऊ लिटर.
तिचं हाय पाच सहा लिटर तिचं, त्या उभ्या शिंगाचं.
टायमाला का?
हां, टायमाला सहा लिटर.
हां,
हिचं आहे सात लिटर.
चाळीस. आणि हे टायमाला?
सात लिटर हे टायमाला.
हां. आणि पलीकडली?
पलीकडलीचं आहे नऊ लिटरची गॅरंटी दिली.
पण ती गा दुधावर नाही, दुधावर नाही.
गाभण आहे. हां हां दुधावर नाही. एक लाख पाच हजाराला खरेदी केली.
म्हणजे आता हे पाच जणीचं मिळून एक पंचावन्न लिटर दूध आसपास होतं आहे.
पंचावन्न. हां, तिला आणले आपण गेल्या बाजारी एक लाख पाच हजाराला उदगीरच्या बाजारातून.
कुठून? हां, एक लाख पाच हजार.
हा, एक लाख पाच.
आणि दूध किती देणार?
दूध त्यानं नऊ लिटरची गॅरंटी सांगितली आपल्याला एका टायमाला.
हां हां हां
तेवढं काही द्यायची नाही, सात लिटर, सात लिटर, सात सहा सात.
म्हणजे पंधरा लिटर दोन टायमाचं मिळू शकतं.
हां, दोन टायमाचं.
चांगलं आहे, चला.
टॉपला म्हैस आलती उदगीरमध्ये तेवढी कासाला बघा.
हां हां
हं, गुलाल उधळून दिल्यात आपल्याला तिने.
बरं.
एक नंबरची क्वालिटी त्यांची दुधाची त्या म्हशीची.
दुपार सकाळ संध्याकाळ घंटा घंटा.
इथं सकाळी घंटाभर राहत्या दूध दूध काढचे दूध काढले की नऊ वाजे कोणा इथं राहत्यात हा.
हं.
परत मग तीन चार वाजे कोणा मध्ये राहत्यात शेडमध्ये.
गोट्यामध्ये.
हा, <clears throat> परत आणखीन बाहेर राहत्यात आ, प- चार वाजे कोणा ते आठ वाजे कोणा बाहेर दूध काढते.
हं. चार ते आठ.
हा, चार ते आठ बाहेर.
हां हां
बस मग मध्ये बांधतो आणखीन वैरणीवर.
हां दुपारी काय वरण पाणी?
सकाळी एक बार पाणी पाजवायचं, पुन्हा वैरणीवर बांधायचं, पुन्हा मग काही नाही.
हां हां
एक बार वैरण टाकलं की काही नाही, पुन्हा मग संध्याकाळीच वैरण टाकायचं पाणी पाजून.
हां दिवसभरात काहीच नाही, फक्त दुपारी पाणी.
हां, दुपारी पाणी वाटत.
वैरण किती टाकता?
वैरण स एक एकीला एक एक डाल अं, आपली मुठी.
हां, हिरवी वाळलेली मिक्स मिक्स करून अं, कुट्टी कुट्टी.
हम्म. हां, मिक्स करून कुट्टी.
चला.
हे बघा, ही आणला हाय एवढी बघा, दिसाय हाय एवढी, तिच्या जीवाच्या वरचा कास आहे.
हं. हिनं एक लाख पाच हजाराची आहे का?
एक लाख पाच हजाराची दिसाया हाय एवढी एवढी, पर तिच्या जीवाच्या वरचा कास आहे.
हं. हं. हं.
बघा ती कसा आहे गॅप बीप समजा ओके मध्ये.
मस्त,
हा,
एकदम ओके.
पुढल्या थानात तुचीचा अंतर आहे, मागल्या थानात तुचीचा अंतर आहे, समजा ओके आहे.
हं. मस्त मस्त कार्यक्रम. अगं बस बाई बस. हा, चालतंय, भेटू नंतर अजून.
हो हो, या इथं.
हं.